akashvanimumbai, Suryakant Awate प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांना घेऊन जाणाऱ्या यानाची अंतराळात झेप. पुणे मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पुढच्या शैक्षणिक वर्षीपासून सी बी एस ईच्या दहावीच्या परीक्षा वर्षातून दोन वेळा होणार. आणि संविधान हत्या दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांना घेऊन फाल्कन नाईन हे रॉकेट आज अंतराळात झेपावलं. अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था नासाच्या ॲक्सिओम फोर या अवकाश मोहिमेला आज फ्लोरिडा इथं केनेडी स्पेस सेंटरवरून दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी प्रारंभ झाला. या रॉकेटमध्ये असलेल्या स्पेसएक्स ड्रॅगन या अंतराळयानातून चार अंतराळवीरांचं पथक आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या दिशेनं प्रवास करत आहे. शुभांशु शुक्ला यांनी अंतराळातून संदेश पाठवला आहे.
नमस्कार मेरे प्यारे देशवासियों, what a ride. इकतालीस साल बाद हम वापस अंतरिक्ष में पहुंच गए हैं और कमाल की राइड थी। इस समय हम साढ़े सात किलोमीटर प्रति सेकंड की रफ्तार से पृथ्वी के चारों तरफ घूम रहे हैं और मेरे कंधे पे मेरे साथ मेरा तिरंगा है जो मुझे बता रहा है कि मैं आप सबके साथ हूँ। ये मेरी इंटरनेशनल स्पेस स्टेशन तक की जर्नी की शुरुआत नहीं है, ये भारत के ह्यूमन स्पेस प्रोग्राम की शुरुआत है और मैं चाहता हूं कि आप सभी देशवासी इस यात्रा का हिस्सा बने। आपका भी सीना गर्व से चौड़ा होना चाहिए, आप भी उतना ही एक्साइटमेंट दिखाइए। आइए हम सब मिलकर भारत की इस ह्यूमन स्पेस प्रोग्राम की जर्नी की शुरुआत करें। जय हिंद, जय भारत।
पुणे मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. पुणे मेट्रोच्या पहिल्या टप्प्यातल्या वनाज ते रामवाडी या कॉरिडॉरचा हा विस्तार आहे. यात वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली दरम्यान मेट्रो मार्ग उभारले जाणार आहेत. येत्या चार वर्षात हे मार्ग पूर्ण होण्याची शक्यता आहे. केंद्र आणि राज्य सरकार या प्रकल्पाचा निम्मा निम्मा खर्च करणार आहेत. या प्रकल्पाविषयी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले,
आज लाइन टू इसका तीन हजार छह सौ छब्बीस three thousand six hundred twenty six crore rupees के आउटले से इसका एक्सटेंशन अप्रूव हुआ. इससे twelve point seven five kilometres और ऐड होंगे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या निर्णयाबद्दल केंद्र सरकार आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहेत. यामुळे पुण्याची वाहतूक कोंडी सोडवायला मदत मिळेल, तसंच शहराच्या विकासाला चालना मिळेल, असं अजित पवार म्हणाले.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या या बैठकीत ॲक्सिओम फोर या मोहिमेच्या यशस्वी प्रक्षेपणाचं स्वागत करण्यात आलं. तसंच मंत्रिमंडळानं अंतराळवीरांना शुभेच्छाही दिल्या. आणीबाणीच्या घोषणेच्या पन्नास वर्ष पूर्तीनिमित्त या घटनेचा निषेध निषेध करणारा ठराव या बैठकीत मंजूर करण्यात आला. आणीबाणीला विरोध करणाऱ्या असंख्य ज्ञात अज्ञात व्यक्तींच्या बलिदानाचं स्मरण म्हणून त्यांना दोन मिनिटं मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. विकसित भारत विकसित MAHARASHTRA या लक्ष्यासाठी MAHARASHTRA नेहमीच आघाडीवर राहील अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. ते MUMBAI त एम I D सीच्या पुढाकारानं आयोजित MAHARASHTRA उद्योग संवाद दोन हजार पंचवीस परिषदेत बोलत होते. गेल्या दहा वर्षात MAHARASHTRA च्या विविध भौगोलिक भागांमध्ये औद्योगिक क्रांतीची नवी दिशा निर्माण झाली आहे. आजचा उद्योग संवाद हा केवळ विचारांचा नव्हे तर कृतीचा संगम आहे असं ते म्हणाले.
आज सर्वात जास्त देशातली इन्व्हेस्टमेंट ही MAHARASHTRA मध्ये येते. ही इन्व्हेस्टमेंट अजून कशी वाढवता येईल याकरता उद्योग विभागाने हा MAHARASHTRA इंडस्ट्री डायलॉग आयोजित केला, ज्यामध्ये विविध क्षेत्रातले जे व्यापार आणि उद्योगातले प्रमुख लोक आहेत यांचं इंटरॅक्शन आहे, जी आपली डिप्लोमॅटिक कम्युनिटी आहे, अँबॅसेडर्स आणि कौन्सिल जनरल यांच्यासोबत इंटरॅक्शन आहे.
राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या प्रमुख उपस्थितीत या परिसंवादाचं उद्घाटन झालं. MAHARASHTRA च्या औद्योगिक प्रगतीचा आलेख उंचावत असल्याचे गौरवोद्गार राज्यपालांनी यावेळी काढले. MAHARASHTRA हे औद्योगिक प्रेरणा देणारं बलशाली राज्य असून इथं गुंतवणुकीची अमर्याद शक्यता असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पुढच्या शैक्षणिक वर्षीपासून सी बी एस ईच्या दहावीच्या परीक्षा वर्षातून दोन वेळा होणार आहेत. पहिली परीक्षा फेब्रुवारीत होणार असून ही परीक्षा देणं विद्यार्थ्यांना बंधनकारक असणार आहे. या परीक्षेचा निकाल एप्रिलमध्ये जाहीर होईल. या निकालानंतर कुठल्याही तीन विषयातल्या गुणांमध्ये सुधारणा करायची असेल तर विद्यार्थ्यांना मेमध्ये होणारी परीक्षा द्यावी लागेल. तिचा निकाल जून महिन्यात जाहीर होईल. दोन्ही परीक्षांमधून या तिन्ही विषयांच्या गुणांपैकी ज्यावेळी सर्वाधिक गुण असतील ते गृहीत धरले जातील असं सी बी एस ईनं कळवलं आहे. बोर्डाची परीक्षा दोन वेळा होणार असली तरी अंतर्गत परीक्षा मात्र एकाच वेळी होणार आहे. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर हा दिवस भारतीय लोकशाहीसाठी सगळ्यात काळा दिवस असून त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणूनच तो दिवस कायम लक्षात राहण्याची गरज आहे, असं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आज केलं. संविधान हत्या दिवसानिमित्त MUMBI त राजभवन इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या काळात देशाची लोकशाही वाचवण्यासाठी संघर्ष करणाऱ्या नागरिकांमुळेच आज भारत जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणून उभा आहे, असं त्यांनी सांगितलं. आणीबाणी लागू करणं ही लोकशाहीची हत्या होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला दिलेली राज्यघटना संपवणारा तो काळा दिवस होता, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना सांगितलं. आणीबाणीच्या काळात देशाच्या लोकशाहीसाठी लढा देणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात भारतीयांचा संघर्ष कायमच आपल्यासाठी प्रेरणादायी, ऊर्जादायी ठरेल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते आणीबाणीच्या विरोधात लढा देणाऱ्यांचा सन्मानही करण्यात आला. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, मंत्री मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, अशोक उईके आणि इतर यावेळी उपस्थित होते. आणीबाणीच्या काळात नवीन नेतृत्वाची बीजं रोवली गेली आणि त्यातून नरेंद्र मोदी नावाचा नेता घडला, याची कथा सांगणाऱ्या पुस्तकाचं प्रकाशन आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते नवी दिल्ली इथं झालं. The Emergency Diaries Years That Forged a Leader असं या पुस्तकाचं नाव आहे. आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं आज संविधान हत्या दिवस पाळण्यात आला. या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. आणीबाणीच्या काळातले आपले अनुभव या पुस्तकात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नमूद केले आहेत. आणीबाणी ही भारतीय लोकशाहीतला सर्वात काळा अध्याय असून या काळात नागरिकांचे मूलभूत अधिकार पायदळी तुडवले गेल्याचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव या कार्यक्रमात म्हणाले. या कार्यक्रमात शहा यांनी लोकतंत्र जिंदाबाद यात्रेलाही हिरवा झेंडा दाखवला. देशभरात या यात्रेच्या माध्यमातून संवैधानिक मूल्य, लोकशाही राज्यव्यवस्थेतले हक्क आणि आणीबाणीच्या काळातून मिळालेले धडे याविषयी जनजागृती करण्यात येणार आहे. आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आज विविध जिल्ह्यांमध्ये संविधान हत्या दिवस पाळण्यात आला. रत्नागिरी, जळगाव, नाशिक, बीड, धुळे, पालघर, धाराशिव, नांदेड, नंदुरबार, सिंधुदुर्गसह विविध जिल्ह्यांमध्ये आणीबाणीच्या काळात कारावास भोगलेल्या व्यक्तींचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वाक्षरीचे गौरवपत्र, गुलाबपुष्प देऊन गौरव करण्यात आला. राज्य शासनानं आणीबाणीत तुरुंगवास भोगलेल्या व्यक्तींच्या मानधनात दुप्पट वाढ करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती यावेळी देण्यात आली. तसंच विविध जिल्ह्यांमध्ये जिल्हा माहिती कार्यालयाच्या माध्यमातून विशेष माहितीपूर्ण चित्रप्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे.
गेल्या वर्षी झालेल्या राज्यातल्या विधानसभा निवडणुकीच्या कामकाजात गंभीर विसंगती असल्याचा आरोप करणारी याचिका आज MUMBAI उच्च न्यायालयानं फेटाळली. गेल्या वर्षी वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीच्या मतदानात संध्याकाळी सहा वाजल्यानंतर मतदानाचा टक्का वाढल्याचा दावा चेतन आहिरे यांनी वकील प्रकाश आंबेडकर यांच्यामार्फत केला होता. राज्यातली सर्व शासकीय कार्यालयं भाड्याच्या जागांवर न राहता स्वमालकीच्या इमारतींमध्ये स्थलांतरित करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयात झालेल्या बैठकीत दिले आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांना घेऊन जाणाऱ्या यानाची अंतराळात झेप. पुणे मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पुढच्या शैक्षणिक वर्षीपासून सीबीएसईच्या दहावीच्या परीक्षा वर्षातून दोन वेळा होणार आणि संविधान हत्या दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.